अहिल्यानगर शहरातील बुरुडगाव रोड sai उद्यान येथील कृत्रिम कुंडामध्ये सात हजार पाचशे गणरायांच्या मूर्तींचं विसर्जन करण्यात आलंय. अहिल्यानगर शहरातील बुरुडगाव रोड sai उद्यान येथे उभारण्यात आलेल्या कृत्रिम कुंडामध्ये यावर्षी तब्बल सात हजार पाचशे गणेश मूर्तींचं पारंपरिक पद्धतीनं भावनिक वातावरणात वाजत गाजत विसर्जन करण्यात आलं. गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देताना अनेकांच्या डोळ्यातून अश्रू दाटून आले होते. या उपक्रमाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाला. तर यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, उद्योजक आशिष पोखरणा, डॉक्टर महेश वीर, डॉक्टर अखिलेश धानोरकर आदी मान्यवरांसह गणेश भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले की माजी उपमहापौर गणेश भोसले यांची कृत्रिम कुंडाची संकल्पना नगरकरांनी मनापासून स्वीकारली आहे. पर्यावरणपूरक आणि सुरक्षित विसर्जनासाठी शहराच्या विविध भागांमध्ये कृत्रिम कुंड उभारण्यात आले असून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. माजी उपमहापौर गणेश भोसले म्हणाले की प्रभागातील नागरिकांना लाडक्या बाप्पाचं विसर्जन सुलभ व्हावं यासाठी कृत्रिम कुंड उभारण्यात आले. यंदा सात हजार पाचशे गणेश मूर्तींचं विसर्जन झालं असून गणेश भक्तांच्या आनंदाला पारावार उरला नाहीये. प्रत्येक भक्तानं पारंपरिक पद्धतीनं आपल्या लाडक्या गणरायाचं येथे विसर्जन केलंय. विसर्जनानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. तर पर्यावरणपूरक गणपती सजावट स्पर्धेला देखील मोठा प्रतिसाद मिळालाय. तसेच पुढील वर्षी अधिकाधिक नागरिकांनी शाडू मातीचा गणपती घरी आणावा अशी अपेक्षा देखील माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी व्यक्त केली आहे. तर माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेल्या प्रभाग क्रमांक चौदा मधील घरगुती पर्यावरणपूरक गणेशोत्सव सजावट स्पर्धेचे विजेते प्रथम पारितोषिक पाच हजार शंभर रुपये रोहिणी घबाडे, विनायकनगर. द्वितीय पारितोषिक तीन हजार शंभर रुपये भरत जाखोटिया, साईनगर. तृतीय पारितोषिक दोन हजार शंभर रुपये नितीन बनकर, माणिकनगर. उत्तेजनार्थ पारितोषिक प्रत्येकी एक हजार एक रुपये ममता देसरडा, साईनगर, रोहिणी लोणकर, ओम कॉलनी, ठाकूरदास परदेशी, सारसनगर, ज्योती खताळ, भोसले आखाडा. तर उपक्रम संकल्पना आणि परीक्षक सतीश गुगळे, पर्यावरण दूत, मनपा परीक्षण सहकार्य साहिल नगरकर यांचं लाभलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.